तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी मंत्री कोकाटेंचे थेट अजितदादांना आव्हान. जिल्हा सहकारी बँकेच्या वसुलीचे निमित्त अधिकाऱ्यांनी नेमके ऐकायची तरी कोणाचे पडला प्रश्न. कोकाटेंना आवरणे दादांनाही मुश्किल. नोकरीसाठी 35 लाख रुपयांचा रेट, मृत शिक्षकाच्या नावावरही पैसे लाटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून शिक्षक भरती घोटाळ्याची गंभीर दखल. नागपूरमध्ये 580 शिक्षकांना पैसे घेऊन नोकरीला लावल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या शिक्षकांकडून नियुक्तीसाठी 20 ते 35 लाख रुपये घेण्यात आले. बेदाण्यासाठी शीतगृहांची गरज, जत तालुक्यातील चित्र, उत्पादकांमधून मागणी. चैत्यभूमीवर एकनाथ शिंदे, अजित पवारांचे भाषण ऐनवेळी रोखले. अभिवादन सभेत नाराजी नाट्य. उपमुख्यमंत्र्यांचा राजशिष्टाचार डावलणारे कोण, तर्कवितर्क सुरू. महायुतीत त्या घटनेनंतर नाराजीचा मोठा अंडरकरंट. फडणवीसांवर रागावून शिंदे, अजितदादा कार्यक्रम सोडून निघून गेले. मंत्रिमंडळ विस्तारावेळीचे असो किंवा मग अन्य कोणत्याही कारण असो, या सगळ्या नाराजी नाट्याच्या केंद्रस्थानी राहिलेले दोन महत्त्वाचे चेहरे म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार. डीपीसीतून नागपूर जिल्ह्याला 1047 कोटींचा निधी. नागपूर ग्रामीण भागातील कामे मार्गी लागणार, विकासाला येणार गती. मोठी बातमी, अखेर भाजप आणि काँग्रेसची युती झालीच. महाराष्ट्रातील या जिल्ह्याने इतिहास रचला. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप नेत्यांच्या नेतृत्वात एक पॅनल करण्यात आलंय. पुरंदर विमानतळासाठी गावातील जमिनींची मोजणी होऊ देऊ नका, माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil यांची मागणी. उद्योगपती अदानींच्या होऊ घातलेल्या लॉजिस्टिक पार्कसाठी शेजारीच विमानतळ करणार असेल तर बारामतीला विमानतळ का करीत नाहीत? वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, गँग मेंबरच करतील गेम, तृप्ती देसाईंचा मोठा दावा. महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी एसटीमध्येही पॅनिक बटन, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. बस स्थानकांचेही होणार आधुनिकीकरण. आता टोल नाके राहणार नाहीत, 15 दिवसात नवीन पॉलिसी, तुमची तक्रार राहणार नाही, नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. सांगली जिल्ह्यात 4 लाख लाभार्थ्यांचा शिधाचा आनंद हरवला. गौरी गणपतीपासून लाभत नसल्यामुळे रेशन कार्डधारक चिंतेत. राज्य शासनाने गुपचूपच योजना बंद केली की काय? अलमट्टीच्या उंचीवाढीविरोधात हरकत दाखल मोहीम. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावांना आणि शेतीला धोका. अवकाळी पाऊस, गारपीट व उन्हाच्या तडाख्याने उन्हाळ कांद्याला फटका. उत्पादन घटल्याने शेतकरी संकटात. रोपांनी माना टाकल्याने परिपक्वतेवर परिणाम. लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार, अर्जांची पुन्हा 5 टप्प्यांमध्ये होणार छाननी. मुंबई बाजार समितीमध्ये शेतीमालाचे खुले लिलाव करा. मुंबईतील वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमालाचे खुले लिलाव होत नसल्याच्या पार्श्वभूमीवर बारामतीच्या शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निवेदन केले.
गुजरात समुद्रातून 1800 कोटींचे अंमली पदार्थ जप्त. तटरक्षक दल गुजरात STAची कारवाई, तस्कर पळाले. आयुष्यमान कार्ड नाही तर मोफत उपचार नाही. राज्याच्या तिजोरीवर ताण आणि केंद्राकडून निधी मिळवण्याचा प्रयत्न. आशा सेविकांकडून कार्ड न काढणाऱ्यांना कारवाईची भीती. सरकारच्या मोफत आरोग्य सेवा योजनेअंतर्गत शिधापत्रिकेच्या आधारावर रुग्णांवर उपचार केले जात होते. उपचारांवर केंद्र सरकारकडून 60% निधी मिळवण्यासाठी राज्य सरकारकडून आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी सक्ती केली जात आहे. अमेरिकेतील शेतकऱ्यांची आर्थिक पॅकेजची मागणी. चीन कॅनडा व्यापार युद्धात छेडल्यामुळे होणार नुकसान. जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अनुदानावर अधिकाऱ्यांचा डल्ला, प्रकरणाची चौकशी सुरू. या प्रकरणात जिल्हा प्रशासनाकडून घोटाळ्याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 80 गावांची चौकशी पूर्ण झाली. तसेच जिल्ह्यातील उर्वरित गावांची तपासणी केली जाणार आहे. गूळ बाजारावर उन्हाचा परिणाम, मागणीबरोबर दरातही काहीशी घट. कोल्हापूर बाजार समितीत दर क्विंटलला 4200 ते 4500 रुपये. डॉक्टर आंबेडकरांच्या पराभवात सावरकरांचा हात, मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य. आरक्षण मर्यादा हटवण्यासह काँग्रेसच्या केंद्राकडे 5 मागण्या. शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे सरकारचा डाव, अजित नवलेंचा कर्जमाफीवरून सरकारवर निशाणा. खानदेशात कापसाच्या अवकेत घट, दरात सुधारणा, शेतकऱ्यांकडील साठा अल्प. उद्योगांचे 10 लाख कोटी माफ करता पण शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी नाहीत का, शेतकऱ्यांचा सवाल. सरकारने उद्योगांचे 10 लाख कोटी माफ केले पण शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी देऊ शकत नाही का, असा प्रश्न देखील शेतकरी उपस्थित करीत आहेत. रेशन धान्याच्या प्राधान्य योजनेचे निकष तपासण्यात येणार, राज्य समिती स्थापन. धान्याचे संपूर्ण वाटप होण्यासाठी लाभार्थी वाढण्याचीही शक्यता. कोकण, विदर्भ व मराठवाड्यात 2 दिवसात पावसाचा अंदाज. जळगाव, कोल्हापूर व सांगली, नाशिकमध्ये पारा वाढला. देशात ट्रॅक्टर विक्रीत 8% वाढ, शेतकऱ्यांची ट्रॅक्टर खरेदीला पसंती. देशातील बहुतांश जलाशय पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे रब्बी हंगामात पाण्याची टंचाई निर्माण झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदीला पसंती दिली. राज्यपाल निवासस्थानाला 48 एकर जागा कशासाठी, उदयनराजे भोसले यांचा सवाल. शिवरायांच्या स्मारकासाठीही 40 एकर जागा मिळावी. अपात्र आहात तरीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय, सरकार मोठी कारवाई करण्याच्या तयारीत. तहवूर राणाची NIA कोठडीत रोज 8 ते 10 तास कसून चौकशी. 26/11 हल्ल्याचा कट कुणी, कुठे आणि कसा रचला? 26/11 पूर्वी तो कुठे कुठे फिरला? अवकाळी गारपिटीच्या तडाख्यात 800 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. रावेर, मुक्ताईनगर, बोदवड तालुक्यात प्रचंड नुकसान. चोपडा, यावल, जळगावलाही फटका.
तेलंगणात अनुसूचित जाती वर्गीकरण लागू, आदेश जारी. अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य ठरले. पोकराच्या दुसऱ्या टप्प्याच्या तयारीसाठी 1 कोटींचा निधी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याला राज्य सरकारने मान्यता दिली. मराठवाड्यातील 97,000 शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाचा लाभ. लातूर झोनमध्ये सर्वाधिक लाभार्थी. संभाजी भिडे गुरुजींवर कुत्र्याचा हल्ला, उपचारासाठी रुग्णालयात केले दाखल. सोमवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास धारकर यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आटपून ते घरी जात होते. वर्षाअखेरीस सोने 1,30,000वर जाणार, अस्थिरतेचा फटका. ट्रेड वॉर चिघळल्यास सोने आणखीन वधारण्याचा गोल्डमन सॅक्सचा अंदाज. अद्रकचे दर कोसळले, खर्चही निघणे मुश्किल झाले, शेतकऱ्यांची चिंता वाढली. मान्सूनचे यंदा 5 दिवस आधीच केरळमध्ये आगमन. यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा 4 ते 5 दिवस आधीच केरळमध्ये येण्याची शक्यता शास्त्रज्ञांनी वर्तवली आहे. सवलतीच्या 31 योजनांमध्ये रुतली लालपरीची चाके. महामंडळाचे दरमहा उत्पन्न 900 कोटी अन खर्च 920 कोटी. लाडक्या बहिणी अन आजोबांची सवलत सरकारला डोईजड. मुंबईतील विहिरी, बोरवेल व टँकरचा महापालिका घेणार ताबा. सुरळीत पाणीपुरवठ्यासाठी शासनाकडून आपत्कालीन कायदा लागू. जीएसटीमध्ये महाराष्ट्राची उत्तुंग भरारी. 2024-25मध्ये तब्बल 2,25,319 कोटींचा महसूल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.